पहा, आमच्या माॅडेल काॅलेज घनसावंगी परिसरात जो भन्नाट रानमेवा आहे त्यापैकीच एक कार्बेट म्हणून एक जुनं गावरान फळ, त्याचं झाड या ठिकाणी आहे. आता गाभुळे गाभुळे हे कार्बेट होतील. गणपती बाप्पा किंवा दसऱ्याच्या वेळेस हे पिकतात आणि हा ग्रामीण अस्सल रानमेवा आजही कुठे कुठे दिसून येतो आहे. डोंगराच्या किनारी, खास करून ढाकेफळच्या अहिरमलगडावरती शेकडो असे कार्बेटचे झाडं आहेत. मागच्या वेळेस आम्ही पाहणी केली होती. आज राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे सन्माननीय कार्यक्रम अधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर खोजे सर यांच्यासोबत आणि समाजशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर भीमराव पुंडगे सर यांच्यासोबत महाविद्यालय परिसरात लावलेल्या झाडांचं पाहणी करत असतानाच जे काही दुर्मिळ आणि जुने देशी प्रजातीचे जे वृक्ष आहेत, काही वनस्पती आहेत आणि विविध असं हे झाडं आहेत, ते आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. कुठे कुठेच हे झाडे दिसतात. आयुर्वेदिक असणारं हे कार्बेट, ज्याचं आयुर्वेदामध्ये पण बऱ्याच ठिकाणी त्याचा उल्लेख मिळतो, आता मात्र ही झाडे दुर्मिळ होत आहेत. खास करून पशु म्हणजे पक्ष्यांसाठी ही झाडे वरदान आहेत. ही जी हजारो, शेकडो नाही म्हणत मी, छोट्या छोट्या आकाराची एक तोडून दाखवतो मी आपणास की हे जे कार्बेट आहे, हजारो लाखो म्हणू आपण एका झाडाला लगडलेली, आपण बुडापासून ते शेंड्यापर्यंत कार्बेट लागलेली आपण पाहू शकता. ह्याचं जतन संवर्धन होणं आवश्यक आहे. आता काळाच्या ओघात हे सगळं नष्ट होत आहे आणि मला असं वाटतं की आम्ही महाविद्यालय परिसरामध्ये आमचं वानस्पतिक उद्यान म्हणजे बॉटॅनिकल गार्डन या ठिकाणी होत आहे आणि विद्यार्थ्यांनासुद्धा या अशा प्रकारच्या दुर्मिळ जुन्या प्रजातीच्या वनस्पतींची किंवा फळांची जी झाडे आहेत ती आम्ही त्याचा शोध घेत असतो. मागच्याच आठवड्यात आपण पाहिलं होतं की आमच्या महाविद्यालयाच्या परिसरात कंदमुळं, रानकांदासुद्धा आपण पाहिला होता. तसेच रानबोरसुद्धा, चनबोरसुद्धा आमच्या महाविद्यालय परिसरात आहे. त्याचा शोध आदरणीय खोजे सरांनी घेतला होता. अगदी त्याच पद्धतीची ही जी काही कार्बेट ह्याला आपण म्हणतो, ह्याला कदाचित आणखी दुसरंही नाव असू शकतं. तर हे पिकल्यानंतर मात्र खूप गोड लागतात. खोजे सरांना कच्चंच मी खाऊ घालतो, पुंडगे सर पण एक खातील. असे हे कार्बेट आपण पाहू शकता की हजारो नाही तर लाखो बुडापासून शेंड्यापर्यंत, हे पहा, हे बुड आहे आणि शेंड्यापर्यंत, आणि बाजूला चिमणीचा खोपा आहे, त्यात तिची पिल्ले आहेत. खरंच पशुपक्ष्यांसाठी वरदान या वनस्पती, याचं जतन आणि संवर्धन काळाची गरज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. गुरु हे पहा.